नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे आपलं Safar katha wishvachi with Darshana या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत रहस्यमय हवेली या कथेच्या सफरीवर. आपण पाहत आहोत महानंदाच्या खुनाचा तपास. मानेंचा ज्या व्यक्तीवर संशय होता तोच व्यक्ती महिनोन महिने कैदेत असल्याचे त्यांना समजले. आता पाहूयात पुढे. या भागाचं नाव आहे तीन मारेकरी. उदयसिंह चव्हाण चौरंगीत कंटाळा आला की डोंगरापलीकडे असलेल्या आपल्या जुन्या शेतावर जायचा आणि तिथेही कंटाळा आला तर सकाळी उठल्या उठल्याच धौलपूरला जायचा. तसे त्याला कंटाळा येईल कधीही हे सांगणे कठीण होते. चौरंगी सोडून उदयसिंह चव्हाण कुठे बाहेर गेला तर तो केव्हा येईल हे सांगणेही कठीण होते. त्याची वाट कुणीही पाहत नव्हते. सर्वांनाच त्याच्या अनपेक्षित जाण्याची पद्धत माहीत झालेली होती आणि आता तर ती सवय सर्वांच्याच अंगवळणी पडलेली होती. उदयसिंह चव्हाण चौरंगीतून निघाला तेव्हा सूर्य अद्याप माथ्यावर आला नव्हता. तरीही उदयसिंहाला निघायला उशीरच झाला होता. दीड दोन कोसांचे अंतर त्याचे कापले आणि कुठेतरी घोड्याला मोकळे सोडून झाडाच्या सावलीत कुणीतरी बसलेले त्याने पाहिले. त्या माणसाच्या कपड्यावर रक्ताचे डाग होते. केवळ कुतूहल म्हणून उदयसिंह चव्हाणने त्या ठिकाणी आपला घोडा वळवला. तो माणूस अगदीच थकलेला दिसत होता. त्याच्या हातावर आणि शरीरावर देखील जखमा झालेल्या असाव्यात याची जाणीव उदयला झाली. त्यानेही बारकाईने उदयसिंह चव्हाणचे निरीक्षण केले. तू आहेस कोण? उदयने त्याच्याकडे बारकाईने पाहत विचारले. मी जयपूरचा. माझ्या दोन साथीदारांना त्यांनी ठार केलं. मी पळालो. थकलेल्या आवाजात त्याने कसेबसे सांगितले. ते कोण? माहीत नाही. ते सहा जण होते. त्यात एक स्त्री होती. पळताना मी एकाला ठार केलं तर दुसरा जखमी झाला. पळून मी इथपर्यंत आलो. हे घडलं कुठं? इथून साधारण पाच सहा कोसावर. धौलपूरच्या कोणत्या दिशेला? मला ते सांगता येणार नाही, पण मी तिथं बरोबर जाऊ शकेन. चल आपण जाऊया. उदयने त्याला सहजरित्या सांगितले आणि बसलेल्या त्या तरुणाचे शरीर शहारले. चेहऱ्यावर मूर्तिमंत भीती उभी राहिली. सरदार, ती माणसं भयंकर आहेत आणि त्यातून तुम्ही तर निशस्त्र आहात. तू काळजी करू नकोस आणि माझ्याबरोबर असताना स्वतःची देखील करू नकोस. तुला इथं येऊन किती वेळ झाला? सूर्योदयाच्या वेळी आलो. तर मग आता उठ आणि माझ्याबरोबर चल. उदयने त्या घाबरलेल्या तरुणाला दमात घेतले. त्याला आणखीनच घाबरवले होते. पण सरदार, आपण कोण? भीत भीतच अदबीने त्याने विचारले. उदयसिंह चव्हाण हे कोण आहे हे कळले नसल्यामुळे त्याचा गोंधळ उडाला होता. इथून जवळच चौरंगी गाव आहे. त्या गावचा मी जमीनदार. मी उदयसिंह चव्हाण.
आपले नाव ऐकले असेल तर तो दचकल्याशिवाय राहणार नाही याची कल्पना उदयला आली होती. पण त्याच्या चेहऱ्यावर तसा फारसा परिणाम दिसून आला नाही. आपले नाव त्याने कधीच ऐकलेले नसावे याची खात्री उदयसिंहाला झाली. तुला माझ्याबरोबर यायला भीती वाटते का? नाही सरदार, पण मी धसकाच खाल्लेला आहे. कसेबसे त्या तरुणाच्या तोंडून शब्द बाहेर पडले. त्याच्या चेहऱ्याकडे पाहूनच त्याला फार मोठा धक्का बसलेला असावा याची जाणीव उदयला झाली. हे बघ मित्रा, तू उगाच घाबरू नकोस. अंगावर कितीही डाकू आले तरी मी असताना तुला काळजी करण्याचे कारण नाही. त्या ठिकाणी आपल्यावर हल्ला झालाच तर माझी जादू तुला पाहायला मिळेल. नीट समजावल्यानंतर उदयसिंह चव्हाणबरोबर तो तरुण जायला तयार झाला. त्याने बंदूक खांद्याला अडकवली, तलवार असलेला पट्टा कमरेला अडकवला आणि घोड्यावर स्वार झाला. तरीही त्याच्या मनातील भीती किंचितही कमी झालेली दिसून येत नव्हती. संथपणे घोडदौड करीत दोघेही निघाले. घोडदौड करताना उदयबरोबरचा तरुण घोडेस्वार बिचकत होता आणि त्याबरोबर त्याच्या चेहऱ्यावर गोंधळ माजलेला दिसून येत होता. कदाचित तो रात्रीच्या वेळी पळून आलेला असल्यामुळे अचूकपणे मार्ग सापडणे त्याला कठीण जात असावे, कारण पळून येत असताना त्याला वाटेतील खानाखुणा समजल्या नसाव्यात आणि त्या परिस्थितीत खानाखुणा त्याच्या लक्षात राहणे उदयला तरी कठीण वाटत होते. जवळजवळ चार कोसांचे अंतर त्याने कापले. संथपणे का होईना पण सरळ घोडदौड झाली असती तर या अवधीत त्याने तिप्पट अंतर कापले असते. थांबलास कशासाठी? उदयने विचारले. सरदार, मी इथूनच कुठेतरी पळत गेलो हे आठवतं, पण या ठिकाणी आलो कोणत्या बाजूने हेच मला कळत नाही. भेदरलेल्या नजरेने आजूबाजूला पाहत तो तरुण बोलला आणि घाई करण्यात अर्थ नाही हे उदयने ओळखले. आपल्या कलाने घेण्यापेक्षा त्याच्या कलाने जाणे चांगले हाच विचार उदयने केला होता. निदान गोंधळ तरी कमी होईल अशी त्याची कल्पना होती. बऱ्याच वेळाने त्या तरुणाने एक दिशा पक्की केली आणि संथपणाने उदयसिंह चव्हाणबरोबर त्याने दौड करायला सुरुवात केली. गर्द रानातून तो पुढे पुढे सरकत होता. पूर्वीसारखाच अधूनमधून थांबून आजूबाजूला पाहत होता. पण उदयसिंह मात्र पूर्वीसारखी घाई दाखवीत नव्हता. सरदार, हाच तो भाग. इथपर्यंत माझा पिच्छा झाला होता, पण नंतर मी त्यांना चकवलं. कदाचित त्यांनी माझा नाद सोडला असावा. त्यावेळी सूर्य बराच पश्चिमेकडे झुकलेला असला तरी दिवस मात्र मावळला नव्हता. अद्याप शोधाशोध करायला बराच अवधी होता. आता उदयनेच आजूबाजूला भटकायला सुरुवात केली. त्या तरुणाने प्रत्यक्ष हल्ला झाल्याचे दागा दाखवण्याचे आता कारण नव्हते.
ती जागा आता दूर नसेल असाही विचार उदय करीत होता. पूर्वीपेक्षाही तो तरुण अधिक घाबरला होता. आता आपण निघून जाऊया हेच पालुपद तो आता उदयला ऐकवीत होता आणि चिडण्याऐवजी उदय त्याला समजावून सांगत होता. गडद अंधार पसरला. पण उदयला काही दोन्ही प्रेते सापडली नाहीत. जनावरांनी तोडलेल्या अवस्थेत दोन्ही प्रेते आपल्या नजरेला पडतील अशीच त्यांची अपेक्षा होती. सरदार, आता तर रात्र बरीच वाढली. अचानक हल्ला झाला तर आपले काही चालणार नाही. आता तू जरा तोंड बंद कर. तू भेकड असावास असं वाटतं. तुझ्या दोन मित्रांना इथं ठार करण्यात आलं. हल्लेखोरांना गाठण्याऐवजी तू पळून जाण्याची भाषा करतोस. जगायला देखील तू नालायक आहेस. उदयसिंह चव्हाणची सहनशक्ती संपली. तो चिडला. तसं नाही सरदार, मी स्वतःची नाही काळजी करीत. मग काय माझी काळजी करतोस? होय सरदार. तू माझी काळजी करायची गरज नाही हे मी तुला पूर्वीच सांगितलं होतं. तुला स्वतःला देखील काळजी करायचं कारण नाही. बोलत बोलत उदय घोड्यावरून खाली उतरला. त्या तरुणालाही खाली उतरणे भाग पडले. आपल्या मनातील भीती व्यक्त करण्याची हिंमत त्याच्यात उरली नव्हती. तसा तो तरुण ताकदवान होता. उदयपेक्षाही तो शरीराने मजबूत आणि उंचीनेही अधिक होता. पण शरीरासारखे त्याचे मन मजबूत नसावे. अशा या भित्र्या माणसाला मदत करण्यासाठी आपण या ठिकाणी का आलो याचे देखील उत्तर त्याला देता येत नव्हते. एकाएकी काय घडले हेच मुळी उदयच्या लक्षात आले नाही. आपल्या शरीराभोवती पडलेली मिठी सारी शक्ती एकवटून देखील त्याला सोडवता आली नाही. अचानक आजूबाजूची झुडपे सळसळली. पाच सहा माणसे धावत आली हे त्याने आवाजावरून ओळखले आणि त्याचे हात मागे घेऊन बांधण्यात आले. आपण अगदी सहजासहजी फसलो याची जाणीव उदयसिंह चव्हाणला झाली. त्याच्या शरीराचा तिळपापड झाला. पण शांत राहणे त्याला भाग होते. हात मागे घेऊन बांधण्यात आल्यामुळे मनात असून देखील तो काहीच हालचाल करू शकत नव्हता. उदयला त्याच्याच घोड्यावर बसवण्यात आले. दूरवर ठेवण्यात आलेले घोडे त्या ठिकाणी आणण्यात आले. कुणीतरी एकाने घोड्याचा लगाम पकडला आणि संथपणे दौड सुरू झाली. तो संपूर्ण प्रदेश उदयसिंह चव्हाणच्या पायाखालचा होता. आपल्याला नेमके कोणत्या बाजूला नेण्यात येत असावे हे त्याने तर्काने ओळखले. किमान आठ दहा कोसावर आपल्याला ते घेऊन जातील याचाही तर्क त्याने लावला होता. कारण मध्ये कुठेही डाकूंनी दडून राहण्यासारखी जागा नव्हती. उदयसिंह चव्हाण मनातल्या मनात जळफळत होता. इतक्या सहजासहजी आपण फसावे हे त्याला बोचत होते. मनातल्या मनात तो स्वतःला शिव्या हासडीत होता. पहाट झाली. नजरेला स्पष्टपणे दिसू लागले आणि मोजकीच घरे असलेल्या एका खेड्याजवळ ते येऊन थांबले. उदय त्या गावाजवळ अनेकदा आला होता, पण त्या छोट्या गावात जाण्याची गरज त्याला कधी वाटली नव्हती.
आपल्याला त्या गावाजवळून कुठेतरी नेण्यात येईल असेच त्यावेळी त्याला वाटत होते. चौरंगीजवळ त्याला तो तरुण घाबरलेल्या अवस्थेत दिसला होता. तोच तरुण आता अगदी आपली मोठी हुकूमत असल्यासारखा वाटत होता. त्याच्या वागण्या बोलण्यात आणि चेहऱ्यात देखील कमालीचा बदल दिसून आला होता. विजयी वीरांच्या रुबाबात तो उदयकडे पाहत होता. त्याच्या कठोर नजरेत अधूनमधून मिश्किल भाव उमटत होते. पण उदयवर मात्र त्याचा कोणताही परिणाम होत नव्हता. स्वतःला शांत राखण्याचा तो कसोशीने प्रयत्न करीत होता. त्याला घेऊन घोडेस्वार बेधडक छोट्या गावात शिरला. घरे फार तर चाळीस पन्नास, पण दूरवर पसरलेली दिसत होती. नजरेत भरण्यासारखे चांगले एकही घर तेथे नव्हते. कुणाच्या तरी जमिनीत कष्ट करून जगणारी ही गावकरी मंडळी असावीत याची कल्पना उदयला झाली. आणि अशा या गावात आपल्याला पकडून नेण्यात यावे याचेच आश्चर्य त्याला वाटत होते. गावातील एका झोपडीवजा घरापाशी ते आले. त्या झोपडीचे दार उघडेच होते, पण आत कुणाचीही हालचाल दिसून येत नव्हती. कोवळी सूर्याची किरणे त्यावेळी पसरली होती. उदयला घोड्यावरून खाली उतरवण्यात आले. चव्हाण, आता तुझी मला जादू पाहायला हवी, नाहीतर तू मला जादू दाखवणार होतासच. ज्या तरुणाच्या मदतीला तो आला होता त्या तरुणाने चेष्टेच्या सुरात सांगितले. उदय मनातल्या मनात भडकला. पण ही वेळ चिडण्याची नाही याचीही कल्पना त्याला आली. आपल्याला संधी मिळेल आणि संधी मिळाली की या साऱ्यांना एकाच वेळी जाणीव देत आपल्याला धडा शिकवता येईल हाच विचार त्याने केला. पण आपल्याला संधी मिळेलच हे तो ठामपणे सांगू शकत नव्हता. ज्याने आपल्याला पकडलेले आहे ते अत्यंत धूर्त आहेत याची खात्री उदयला पटलेली होती. कदाचित आपले हात सोडवले जाणार नाहीत असेही त्याला वाटत होते. चव्हाण, गमजा गेल्या कुठे? आता दाखव तुझी जादू. हात बांधल्यानंतर मला जादू करता येत नाही. उदयने चेष्टेच्या सुरात आणि मिश्किल नजरेने त्या तरुणाकडे पाहत उत्तर दिले. हात जरूर सोडवले जातील, तो तरुण बोलला. उदयचे हात मात्र सोडवले नाहीत, कारण अद्याप त्याचे एखादे काम शिल्लक राहिलेले असावे. दोघेजण बाहेर राहिले आणि सारेजण झोपडीत शिरले. गावातील मंडळी दुरूनच तो सारा प्रकार पाहायची आणि आपल्या कामासाठी निघून जायची. कदाचित त्यांनाही या डाकूची भीती असावी हाच विचार उदय करीत होता, कारण त्या ठिकाणी थांबण्याची कोणाचीही हिंमत नव्हती. बराच वेळ निघून गेला आणि उदयला हल्लेखोरांनी भर उन्हात उभे केले. आपल्याला छळण्याचा या लोकांचा हेतू असावा याची जाणीव त्याला झाली, पण त्यांच्या कृतीचे त्याला फारसे आश्चर्य वाटले नाही. झोपडीत असलेला तो तरुण शांतपणे बाहेर आला आणि उदयच्या कपड्यांची त्याने झडती घ्यायला सुरुवात केली. डोक्यावरची हॅट काढून त्याने बाजूला फेकून दिली. झडतीत उदयच्या खिशातील दोन पिस्तूल काढून घेतले.
त्या पिस्तुलांचा उपयोग करण्यात येईल ही अक्कल मात्र त्यांच्यात नव्हती. त्याच्या खिशात आणखीन काही नाही याची खात्री करून त्या तरुणाने उदयचे बांधलेले हात सोडवण्यात आले. उदयला जरा हायसे वाटले. आता आपली जादू या लोकांना दाखवायलाच हवी हा विचार त्याच्या मनात आला. कदाचित त्याची जादू पाहण्याचाच विचार सभोवताली जमलेले हल्लेखोर करीत असावेत. प्रत्येकजण त्याच्याकडे बारकाईने रोखून पाहत होता. ते सारेच सावध असलेले पाहून आपण काही हालचाली करू असे त्यांना वाटत नसावे याचीही जाणीव उदयला झाली होती. उदयसिंह चौहान, तुला ठार करण्याचीच आमची योजना होती. तुला ठार करण्यासाठी आलेल्या अनेकांनी आतापर्यंत हार खाल्लेली आहे. तो तरुण अत्यंत विश्वासाने बोलत होता. तर उदयसिंह चौहान मनातल्या मनात हसत होता. पश्चाताप करायची पाळी तुमच्यावर येणार नाही असं तुला वाटतं? तशी पाळी आमच्यावर येणार नाही चौहान. तुझ्या जादूच्या कांड्या माझ्या खिशात आहेत. एकाएकी उदयने हालचाल केली. खाली पडलेली हॅट त्याने उचलली. केव्हा हेच मुळी कोणाच्या लक्षात आले नाही. गोळीबाराचे चार आवाज लागोपाठ कानठळ्या बसून गेल्या आणि त्याचबरोबर भयानक किंकाळ्या. तो तरुण हादरला. हा माणूस काय भयंकर आहे याची खात्री उरलेल्या चौघांनाही झाली. शिल्लक राहिलेले होते चौघेजण. गोळ्या तर पिस्तुलात होत्या, फक्त तीन. पण उदयला चिंता वाटत नव्हती. उदय शांतपणे तडफडणाऱ्या एका शिपायाजवळ आला. त्याची खाली पडलेली बंदूक उदयने उचलली. ती भरलेली आहे हे उदयने पाहिले. त्यावेळी उदयच्या हातातील पिस्तूल खिशात गेलेले होते. त्याच्या हातात पिस्तूल नाही हे पाहून टोळीच्या प्रमुखाने खांद्यावरची बंदूक काढली. त्याने ती आपल्या रोखाने झाडली केव्हा हे कळण्यापूर्वीच उदयने बाजूला उडी घेतली. त्याने ती गोळी चुकवली होती. पुन्हा कानठळ्या बसणारा आवाज झाला आणि बंदूक सरसावीत असलेला एक शिपाई खाली कोसळला, तोंडातून आवाजदेखील न काढता. आता बोल, खात्री पटली माझ्या जादूची? उदयने खवचटपणे त्याला विचारले. तो चेष्टा करीत असला तरी मनातल्या मनात चिडलेला होता. या तरुणाला ठार करण्याचा निश्चय उदयने केलेला होता. आपल्याला ठार करण्याचा या लोकांचा उद्देश काय हे समजून घेणेदेखील त्याला भाग होते. शस्त्र खाली टाका, उदयने खणखणीत आवाजात हुकूम सोडला आणि तिघांनीही मुकाट्याने शस्त्रे खाली टाकून दिली. तारामती ही सरदार ठाकूर मानसिंहाची कन्या. सरदार मानसिंह ठाकूर हा तसा मानानेच जगणारा माणूस. अत्यंत धूर्त आणि अत्यंत शूर म्हणून जगलेला डाकू.
त्याचे सामर्थ्य असे काही होते की सरकारी फौजदेखील त्याच्याकडे डोळा वाकडा करून पाहायला बिचकत होती. सरकारी अधिकाऱ्याला हात लावण्यासाठी किंवा त्याच्या मागे लागण्यासाठी कोणताही आधार सापडत नव्हता. कारण तो डाकू आहे हे सांगूनदेखील कोणाला पटणे शक्य नव्हते. इतके त्याचे काम बेमालूमपणे चाललेले होते. उदयसिंह चव्हाण हा शिकारी कुत्र्यांच्या नाकाचा माणूस. कसा कोण जाणे, पण डाकूंचा वास त्याला पाहता पाहता यायचा आणि डाकूंच्या मागे तो केव्हा लागायचा हे त्याचे त्यालादेखील समजत नव्हते. सरदार मानसिंह ठाकूर या डाकूची कारकीर्द संपली ती या उदयसिंह चव्हाणमुळेच. उदयने त्याला आणि त्याच्या मुलाला देखील ठार केले. एका अत्यंत क्रूर आणि घातकी डाकूची कारकीर्द उदयसिंह चव्हाणने संपवून टाकली. पण कुठेतरी या झाडाचे मूळ जमिनीत शिल्लक राहिलेले होते. हळूहळू वाढलेले रोपटे उदयच्या लक्षात येणे शक्य नव्हते. याच मानसिंह ठाकूरची पोरगी सुडाने अधिकाधिक पेटली जात होती. बापासारखीच ती अत्यंत हुशार आणि तितकीच शूर अशीच तिची ख्याती होती. मी मी म्हणणारे तलवारबाजदेखील तिला वचकून असायचे. बाप डाकू होता हे तिच्या तोंडावर म्हणायची हिंमत कोणाच्याही नव्हती. उदयसिंह चव्हाणची तिने खडानखडा माहिती मिळवलेली होती. इतकेच नव्हे तर फार मोठा लवाजमा घेऊन ती चौरंगीत देखील जाऊन आली होती. अत्यंत हुशार अशी चार पाच माणसे कित्येक दिवस उदयसिंह चव्हाणबद्दल बारीक सारीक माहिती तिला सतत पुरवीत होती. तारामतीला माणसाची पारखदेखील चांगली करता येत होती. तिने उदयसिंह चव्हाणबद्दलच्या संपूर्ण माहितीचा उपयोग करून अत्यंत कमी धोक्याची आणि कमी त्रासाची योजना तयार केली. कारण उदयसिंह चव्हाणच्या स्वभावातील लवचिकपणा तिने अचूक हेरला होता. याच लवचिकपणाचा आधार घेऊन तिने आपली योजना तयार केली होती. या कामासाठी अत्यंत हुशार आणि शूर असा तरुण तिने मिळवला. तो बेमालूम वेषांतर देखील करू शकत होता. बंदूक आणि तलवारीचा उपयोग तो समर्थपणे करू शकत होता. तारामती योजनेची अंमलबजावणी करताना कोणतीही घाई करायला तयार नव्हती. रामकिसन हे त्या शूर तरुणाचे नाव. तारामतीने स्वतःचेच आमिष त्याला दाखवले. आणि त्याच्याशी वागताना सारे नीतिनियम तिने पार तोडून टाकले. तारामती ही जात्यात सुंदर आणि लाघवी व्यक्तिमत्वाची. रामकिसन प्रथमदर्शनीच तिच्यावर भाळला. तिच्याशी लग्न केले तर या सुंदर अशा तारामतीबरोबरच अफाट अशी संपत्ती आपल्या हाती येईल अशीच त्याची अपेक्षा होती. सुडाने पेटलेल्या तिच्या भावना रामकिसनने अचूक पकडल्या. त्याच भडकवण्याचा प्रयत्न करीत तो तारामतीचे मन स्वतःकडे वळवण्याचा प्रयत्न करीत होता.
ज्या धूर्तपणाने तारामती त्याचा विचार करीत होती त्याच धूर्तपणाने रामकिसन तिच्या बाबतीत पावले टाकीत होता. रामकिसन, उद्या सकाळी तू चौरंगीकडे जाणार आहेस. भारावलेल्या आवाजात तारामतीने शब्द उच्चारले. गडद अंधारात दूरवर टक लावून ती पाहत होती. उजव्या हाताने तिने रामकिसनचा दंड पकडला होता. त्या दोघांशिवाय तिथे कुणीही नव्हते. तिच्या मनावर फार मोठे दडपण असावे असे आवाजावरून वाटत होते. पण तिच्या मनातील भावना रामकिसन ओळखू शकत होता. आपण कामगिरीवर जात आहोत आणि अत्यंत धोकेबाज अशा माणसाला ठार करण्याची कामगिरी आपण करणार आहोत. आपण परत येऊ याची खात्री कुणालाही देता येणार नाही. तारामतीला देखील आपल्याबद्दल खात्री नाही याची कल्पना त्याला होती. बळी देण्यासाठी आणलेल्या बोकडाच्या बाबतीत बळी देणाऱ्याला जितके प्रेम असते तितकेच प्रेम तिच्या मनात आपल्याविषयी आहे ही कल्पना रामकिसनला होती. तसे पाहिले तर तारामती त्याला अतिशय आवडलेली होती. पण ती आपल्याला बळी देण्यासाठी चुचकारीत आहे याच जाणीवेने तो बिथरला होता. पण शांत राहणे त्याला भाग होते. कारण हे काम साध्य झाले, या कामगिरीत तो यशस्वी झाला तर फार मोठी संपत्ती त्याला मिळणार होती. तारा, तू काळजी करू नकोस. उदयसिंह चव्हाणला ठार करून आणल्याशिवाय मी राहणार नाही. ते तितकंसं कठीण नाही. आठ दहा दिवसात मी तुला हवी तशी वार्ता देईन. रामकिसन, तुझ्या हातून एखादी जरी चूक झाली तर तो थेट माझ्यापर्यंत येईल आणि मला देखील ठार करून जाईल. त्याची काळजी करू नकोस तू. समज मी पकडलो गेलो तर मला ठार केल्याशिवाय तो राहणार नाही. भले मी तुझं नाव सांगितलं तरीही तो मला ठार करेल आणि काहीच सांगितलं नाही तरीही तो तेच करेल. रामकिसन, मी त्याची चिंता करीत नव्हते, पण आता माझे डोळे उघडले. चव्हाण किती घातकी आहे याची कल्पना तुला आलीच आहे. त्यानं जर तुला पकडलं तर तो खरी माहिती काढण्यासाठी तुझा छळ केल्याशिवाय राहणार नाही आणि एकदा का तुझा छळ सुरू झाला तर तू बोलल्याशिवाय राहणार नाहीस. मी तितक्या कच्च्या मनाचा नाही तारामती. नाहीतरी मरायचंच आहे तर मी तो मृत्यू स्वखुशीने पत्करीन. कितीही हाल झाले तरी ते सहन करण्याची माझ्या मनाची तयारी झालेली आहे. जर वाईट घडणार असेल तर त्याला जबाबदार देखील मीच राहीन आणि चांगलं घडलं तर त्याचे श्रेय मलाच आहे. मध्यरात्रीपर्यंत त्यांच्या गप्पा चालल्या होत्या. तारामतीने कित्येक धोके त्याच्या मनात उभे केले होते. अगदी शेवटच्या क्षणी देखील तारामती त्याला सावधगिरीचे इशारे देतच होती. शेवटी ती आपल्या वाड्याकडे परतली आणि रामकिसन घोडा फेकीत तिथून निघाला. तो जिवंतपणे आला काय आणि नाही आला काय, तारामतीला कोणतेच सुयसूतक नव्हते.
उदयसिंह चव्हाण एकदाचा ठार झाला की आपण नेमके काय करायचे याची देखील योजना तिने तयार केली होती. आताही अंधारातून वाड्याकडे जात असताना ती चौरंगीची स्वप्ने पाहत होती. उदयसिंह चव्हाणच्या खानदानातील कुणीही जिवंत राहता कामा नये हाच निश्चय तिच्या मनाशी तिने केला होता. रामकिसन जर का यशस्वी झाला तर चौरंगी त्याला मिळवून द्यायची आणि त्याच्याशी असलेला आपला संबंध तोडून टाकायचा असाही निर्णय तिने घेतला होता. उदयसिंह चव्हाणच्या समोर उभा असलेला रामकिसन अतिशय शांत होता. शस्त्र त्याने भीतीने खाली टाकून दिले नव्हते. त्याच्या धूर्त डावाचाच तो एक भाग होता. कारण त्याला चव्हाणच्या तावडीतून जिवंत निसटायचे होते. बोल, तू कोण? उदयने थंड आवाजात त्याला विचारले. तो डाकू नाही आणि त्याच्याबरोबरचे शिपाई देखील डाकू नाहीत याची जाणीव उदयसिंह चव्हाणला झाली होती. तो खानदानी घराण्यातील असावा हे देखील त्याने ओळखले होते. रामकिसन, तुझं गाव? माली, करौलीच्या जवळ आहे. मला ठार मारण्यामागे तुझा हेतू काय? उदयने थंडपणे प्रश्न विचारला खरा, पण रामकिसन आपल्याकडे हसून रा पाहील याची कल्पना देखील त्याच्या मनाला शिवणे शक्य नव्हते. नेमके तेच घडले. रामकिसन मंदपणे हसलेला पाहताच उदयसिंह चव्हाण मनातल्या मनात गडबडला. कारण आतापर्यंत त्याच्या हातात सापडलेला एक देखील कैदी हसू शकला नव्हता. समोरचा रामकिसन का हसावा, तो इतका बेफिकीर का दिसावा हेच कोडे मुळी त्याच्या डोक्यात शिरले नाही. चव्हाण, मलाही माझं सामर्थ्य आजमावून पाहायचं होतं. तुमच्या हातात मला बंदूक द्यायची होती. एखादी गोळी मीही चुकवू शकतो हे मला दाखवून द्यायचं होतं. तुम्ही गोळ्या चुकवू शकता, पण तुम्ही कितीही प्रयत्न केलात तरीही मी तुमच्यावर गोळी झाडू शकतो हे दाखवून द्यायचं होतं. रामकिसन, विजयी होशील याची खात्री तुला होती का? मुळीच नाही. फक्त विजयी होण्याची जिद्द मनात होती. विजयी होणे आणि विजयाची इच्छा मनात बाळगणे यात जमीन अस्मानाचे अंतर असते याची मला पुरेपूर जाणीव आहे. रामकिसन शांतपणे आणि आत्मविश्वासाने बोलत होता. त्याच्या मनावर कोणतेही दडपण नाही हे स्पष्टपणे दिसत होते. त्याची बेदरकार वृत्ती पाहून उदयच्या मनातील गोंधळ अद्यापही कमी झाला नव्हता. तो खरं बोलतो का खोटं हे देखील कळायला मार्ग नव्हता. त्याच्या चेहऱ्यावरून अगर नजरेतून लबाडीची रेषा देखील उमटलेली दिसत होती. रामकिसन, तू केवळ स्वतःचीच परीक्षा पाहण्यासाठी हा खेळ केला नव्हतास. मला ठार करण्याचाच तुझा उद्देश होता. बेसावध असतो तर तू मला ठार केलं असतंस.
चव्हाण, तुम्ही कोणताही तर्क करू शकता. ही वेळ येईल ती देखील मी गृहीत धरलेलं नव्हतं. मी तुमचा अत्यंत चाहता आहे व तुमच्यासारखा शूर माणूस शोधून सापडणार नाही ही माझी पूर्वीची भूमिका तुम्ही हरला असतात तर मी बदललेली नसती. उदयसिंह चव्हाणची पंचाईत झाली. तो सत्य बोलत असावा असेही उदयला राहून राहून वाटत होते. त्याने एका घोड्याच्या जीनला असलेल्या दोऱ्या काढल्या. जोरात ओरडून त्याने एका गावकऱ्याला बोलावले. सभोवताली दूरवर उभे असलेले सारे गावकरी हे पाहून पार हादरून गेले होते. आपण पुढे गेलो नाही तर हा माणूस आपल्या गावाला त्रास देईल असा विचार करीत एक जवान कसाबसा पुढे सरकला. उदयने दोऱ्या त्याच्याजवळ दिल्या आणि तिघांचेही हातपाय करकचून बांधण्याची सूचना केली. गावकऱ्यांचा स्वतःच्याच डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. या एका बावळट जवानाने पाच मुडदे पाडलेले पाहून सारा गाव हादरून गेलेला होता. आलेल्या गावकऱ्याने आणखीन दोन तीन जवानांना बोलावले. उदयसिंह चव्हाणने तिघांनाही घोड्यावर बांधण्याचा हुकूम सोडला. रामकिसनच्या कमरेला असलेली थैली त्याने चार गावकऱ्यांना वाटून दिली. ज्या झोपडीत रामकिसन शिरला होता त्या झोपडीत उदयने तलाशी केली. एका लाकडी हडप्यात कोंबलेल्या सामानात भरपूर मोहरांनी भरलेल्या दहा थैल्या त्याला सापडल्या. त्याने त्या बाहेर आणून सबंध गावाला वाटून टाकल्या. घोड्यावर बसलेला आणि हातपाय बांधलेला रामकिसन हे सारे पाहत होता. हा सारा प्रकार पाहून जगण्याची आशा त्याला राहिली नव्हती. उदयसिंह चव्हाण आपल्याला जिवंत सोडणार नाही हे त्याला पटले होते. जिवंत ठेवण्याचा जरा जरी विचार उदयच्या मनात असता तर त्याने आपल्या मालकीचे धन गावाला वाटले नसते असाही विचार रामकिसनच्या मनात घोळत होता. हातपाय बांधलेल्या तिन्ही कैद्यांना घेऊन रामसिंह चव्हाण निघाला तेव्हा गाव बेहद खुश झाले होते. गावाच्या मधोमध पडलेली पाच प्रेते दूरवर नेऊन गाडून टाकण्याची तयारी त्याने चालवलेली होती. श्रोते हो, आजच्या भागात इथेच थांबूयात. पुढे काय काय घडतं हे ऐकण्यासाठी भेटूयात पुढील भागात. कथा ऐकायला आवडत असतील तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.